हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ऊन आणि मला आत्ताच घाम यायला लागले, अजून तर बाहेर पडायचं आहे. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता मी चाललेलो आहे गावात राशीनमध्ये थोडीशी उन्हाळा सुट्टीची खरेदी करायला. तर चला.
चला.
आणि त्या अगोदर आम्ही कपडे घेतले. नंतर ना आनंदीला छोटंसं कानातलं करायचं होतं, त्यासाठी आलो आहे साई ज्वेलर्स. ते आमचं घरगुती असल्यासारखे. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे गावातून, सॉरी गावातून, आणि आता चेंज करायचं आणि थोडी काकीला मदत करायची, कारण उशीर खूप झालेला आहे. 7 वाजलेले आहेत आम्हाला. सो आणि हॉस्पिटलमध्ये पण गेलतो, त्यामुळे बराच वेळ लागला तिथे आम्हाला माझ्यासाठी, आणि त्यामुळे लेट झाला. आता चेंज करायचं, आवरायचं, त्यातून आम्हाला लाडू वगैरे पण करायचे आहेत. त्यामुळे आता बघूया किती वेळ जातो आहे. आणि पिल्लूसाठी नवीन कपडे कानातले वगैरे घेतले, त्यामुळे आमचा बघायचं का पिल्लू इतकं क्यूट दिसतोय ना, सो क्यूट. त्याला बऱ्याच दिवसात हे लवंगते कानातले घातले, त्यामुळे खूप छान दिसते आणि डिझाईन पण खूप छान आहे तिची. आमची छोटीशी खरेदी <laughs> उन्हाळी सुट्टीची. तर असं, तर कंटिन्यू करा.
ते प्यार पाहिजे.
मग जेवणाला म्हणजे बनवला नाही, आई हॉटेलमधून आणला डाळ तडका आणि पनीर आणि चपाती मग फक्त घरी बनवली. सो कारण आम्हाला उशीर झाला होता, मग येता येता भाज्या पण आणल्या आम्ही. आणि मला काही जास्त तिखट म्हणजे तर्री भात आवडत नाही, त्यामुळे मी आपलं सिम्पलसं असं घेतलं आणि आनंदीला दूध खाला चारला. नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आत्ता सकाळच्या वाजलेले आहे 9:30, वार आहे मंगळवार. सो आता मी निघालेले आहे. तर हे घेतलेलं होतं आनंदीला काल टी शर्ट आणि त्याच्यावरती जीन्स. तर जीन्स आणखी घालायची आहे, त्यामुळे तर आता मी आवरलेले, आता मी निघणार आहे.
हो तात्या बघ.
कुठे? ते घ्यावं ना पैसे सुट्टे. फ्री आहे. 25 रुपये. कोणा 100 काढले, कोणाला आडा.
आणि हनुमान जयंती असल्यामुळे आमच्या इथं बनवल्या होत्या पुरणपोळी. तर आनंदीला पुरणपोळी चारायला मी दूध पोळी घेतली होती. बाकीच्यांचे जेवण झाले होते, मी आणि आनंदी राहिले होतो. आणि मग परत मी आमच्या दोघींसाठी बनवले बनवले आणि मग तिला मी भरवायचं चालवलं.
काय तुझ्या गोळ्यांसाठी का इकडचे बासन पैसा टेंगे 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 दाखव.
तर गाईज, मी आल्यापासून सकाळपासून पाण्याच्या आमच्या टाकीत एवढी तारंबळ झाली ना पाण्याचं, विचारूच नका. भरपूर टंचाई आहे. जस्ट आता कॉक फिरवले आणि म्हटलं 5 मिनटं तरी टाकीत पाणी पडावं, म्हणजे रात्र तरी हे होईल. आणि इतकं दम लागलं आहे मला, कारण मी आता 100% 2-3 kg वाढले असणार आहे आणखी, कारण माहेरचं सुख ते सुखच असतं. आणि आत्ता बघितलं तर इतका पसारा आहे घरात आमच्या, बापरे, भांडी वगैरे असा राडा आहे ना सगळा, विचारायलाच नको गं. एवढा म्हणजे एवढा, नो नो. आणि आल्यानंतर आता मग असे शेटचे सगळे कपडे धुतले, 8 दिवस फिरून आलेले. आता पाणी नितळलेलं आहे आणि मग आता आतमध्ये टाकायचे त्यांचे सगळे रुमाल, सॉक्स वगैरे, टी शर्ट, पॅन्ट वगैरे वगैरे वगैरे, बॅग वगैरे सगळी धुवून टाकली. असाच गेला आणि सगळ्यांनी जेवण केलं, माझा कोणीच विचार केला नाही. मला परत आत्ता परत पोळ्या केल्या 2-3 आणि चपाती केली एक, कारण आनंदीला वगैरे एखादी शिल्लक असा म्हणून. तर आता जस्ट एक चपाती खाली आणि आता मी बसलेले आहे. म्हटलं होतं भांडी घासावी मी, पण पाणीच नाही आहे, त्यामुळे काही भांडी काही क्लीन करता येणार नाही आहेत मला आत्ता, त्यामुळे भांडी मी तशीच ठेवणार आहे. आणि इतकं गरम होते ना इथं, बापरे. तिथं राशीनला जरा बरं वाटायचं, हवा नसली तरी असं एवढं म्हणजे दमट वातावरण नसायचं, गुदमरत नसायचं. इथं तर आलं की झालं सुरू, इकडून पुसा इकडून पुसा, एवढं गरम होतं आहे ना बाबा, हवाच लागत नाही कसलीच. 8 दिवस खरंच खूप मजेत गेले, पण त्यात आजारी पडले आनंदी वगैरे, त्यामुळे थोडं हे झालं, नाहीतर खरंच भारी गेले. कारण पहाटे पहाटे तर असं मस्त थंडी वाजायची ना की जे ब्लँकेट घ्यायची गरज पडायची, त्यामुळे खरंच खूप छान गेले दिवस. आता आपले रेग्युलरचे दिवस, बोरिंग दिवस. आणि आता आनंदी गेलेले आहे नाना नानी बरोबर यात्रेला. आणि इथल्या बायकांनी सगळ्यांनी यात्रेचं, म्हणजे मी राहणार होते म्हणून यात्रेच्या अगोदरच मी गोधडी वगैरे धुवून माझी बेडमध्ये ठेवून दिल्या होत्या. पण नानीने वरची रेग्युलरची भांडी पण क्लीन केली नाही, फ्रीज पण क्लीन केलं नाही. मला तर रिटर्न कधीतरी 2-3 दिवसात तरी साफ करावं लागेल, कारण मी बॅग नेले होती माझी कॉस्मेटिकची, ते मला आधी नीट लावावं लागेल, कारण आनंदी खाली असल्यामुळे मग त्याचं वजं वाटावं करेन. आणि आमचं तसंच राहिलं हनुमान जयंतीचं, धुणं भांडी करतात शक्यतो इकडे, नाही केल्या असं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. पण यार असंच का होतं माझ्या बाबतीत हेच कळत नाही. त्यांनी गेल्या वेळेस त्यांच्या तिकडे लेकीच्या इथे जातात 8-15 दिवसात सगळं क्लिनिंग करून येतात, मग मीच का या घरची काही मोलकरी नसल्यासारखं राब. प्रत्येक घरची सिस्टीम म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, ह्या थोडक्यात हेच मला सांगायचं होतं. आणि असं मी आलेलो आहे बसनी, शेटनी लवकर बोललो म्हणून, नाहीतर यार आजचा दिवस राहायला भेटला असतं मला.
तर असो, आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या घरी कमेंट करून सांगा, तुमच्या सासू अशाच करतात का? कारण माझी तर अशीच करते. बाव वैताग झालं आहे माझ्या डोक्याला. एक तर नवरा चांगला भेटला, पण हे फॅमिली. नवऱ्याचाच फोन आहे. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट टॉकमध्ये.